हे बोगनविलाचं झाड आहे. याची हाईट जी आहे 2.5 फूट आहे हा गमलामध्ये. आणि तुम्हाला वाढवायचं हाईट तरी तुम्ही तुमच्यावर आहे. पॉट गमला जसं मोठा असेल तरी मोठं हाईट होणार त्याची. आणि हे सर्व जे डिझाईन आहे हे FRP ची मटेरियल आहे, हे फायबर मटेरियल आहे. याच्यात कलर येणार, हे कलर बघू शकता तुम्ही. SA Flowers मध्ये आलाच तरी तुम्हाला इकडे जे वस्तू आहे तुम्हाला हे असली दिसणार, नकली नाही दिसणार तुम्हाला. हे जे प्लांट आहे तुम्ही बघू शकता, इकडे झूम करून बघा, हे ओरिजिनल दिसणार तुम्हाला, नकली नाही वाटणार तुम्हाला, असली दिसत आहे. म्हणून तुम्ही भेट द्या. शॉपमध्ये आला ना एकदा तरी तुम्हाला आपल्याकडे 5 फूट किंवा 10 फूट किंवा 2 फूट पर्यंत तुम्हाला झाड भेटेल. कुठली व्हरायटी असू द्या ते तुम्हाला अरेंज करून देणार. इकडे असेल बांबू आहे, तसं बोगनविला आहे, तुम्ही बघू शकता. ड्रेसिनाचं झाड आहे, केळाचं पान आहे, ट्रॅव्हल पाम आहे, प्रत्येक प्रकारचे व्हरायटी आहे. SA Flowers जे शॉप आहे ना हे 35 वर्ष पुराणा शॉप आहे. हा पण व्हरायटी आहे आपल्याकडे बंच येणार. हे बघा ना, हे असं हे हिरवमध्ये हे खूप चालत आहे. असं जिप्सो याला म्हणतात. हे जिप्सो भरपूर डेली यूज मध्ये जिप्सो लागत आहे. हे कसं मॅट आहे, हे पूर्ण 1 बाय 1 मीटरची मॅट आहे वॉल डेकोरेशन साठी. याच्यात पण आपल्याकडे 10-20 व्हरायटी आहे. हे जे स्टँड आहे हे स्टँड भेटणार तुम्हाला, 3 in 1 stand म्हणतात याला. हे असं पसरायचं तरी लांब होणार, 10-20 फूट लांब होणार. 10-20 डिझाईन आहे याचं. याला चिकूचं पान पण म्हणतात, शेफलेरा इंग्लिश मध्ये बोलता याला. याचा डार्क आणि लाईट लीव्ह आहे. हे आपल्याला सर्व ओपन करायचं, म्हणजे हे सर्व पसरायचं असं तरी असं बॉल शेप मध्ये ओपन होणार. आणि हा ड्रेसिना आहे, याचा 3 पॅटर्न येत आहे, कलर येत आहे ड्रेसिनामध्ये. याला एलिफंट लीव्स म्हणतं. याचं स्ट्रक्चर कसं आहे, हे रबर क्वालिटी आहे. हे पण पूर्ण इंडोर मध्ये तुम्ही ठेवा, आउटडोर ठेवा. याचं स्ट्रक्चर बघा, हे बॅम्बूचा, हे ओरिजिनल रबर मध्ये आलंय, रबर लीव्स आहे, कापडची नाही. हे पूर्ण वॉशेबल आहे. 4 फूटची हाईट आहे याची. सर्व वस्तू वॉशेबल आहे पूर्ण.
नमस्कार मित्रांनो, पॉप्युलर मराठी चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये artificial plant म्हणजे कृत्रिम रोपांची आपण माहिती घेणार आहोत. आज आपण पाहतोय सर्वांनाच लहान लहान झाडं, छोटीशी गार्डन घरात बनवण्याची हौस असते आणि आपण पाहतोय त्याच्यासाठी बरीचशी मेहनत पण करावी लागते. त्याच्यासाठी सूर्यप्रकाश लागतो, त्याच्यासाठी मेंटेनन्स असतो की त्याच्यात पाणी, खत टाकावं लागतं, माती बदलावी लागते, बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात. आज आपण SA Flowers Loharchaal ह्या शॉपला आपण व्हिजिट करतोय. आज मी आता तिथंच उपस्थित आहे. SA फ्लॉवर्सच्या या शॉपमध्ये आपण पाहतोय खूप चांगल्या प्रकारची एक नैसर्गिक दिसणारी कृत्रिम झाडं इथं आपल्याला दिसत आहेत आणि यांची खासियत म्हणजे यांना जवळपास 35 वर्षाचा अनुभव आहे. त्यांचे जे सेल्समन आहे ते तुम्हाला चांगल्या प्रकारची ते माहिती देतात किंवा गाईड करतात. तसेच त्यांच्या किमती पण खूप रिझनेबल आहेत आणि हे होलसेलर आहेत, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन पेक्षा कमी दरात इथं तुम्हाला चांगली झाडं पाहायला मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती आपण घेणार आहोत. तर आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पॉप्युलर मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं नाव आणि आपल्या शॉप बद्दल थोडी माहिती देणार?
माझं नाव अय्याज आहे आणि मी हे SA Flowers मध्ये कामगार आहे. SA Flowers जे शॉप आहे ना हे 35 वर्ष पुराणा शॉप आहे. कसं काय, इकडे तुम्हाला सर्व प्रकारची वस्तू भेटणार फ्लावर मध्ये. प्लांट, आर्टिफिशियल गार्डन, हे ग्रीनरी मध्ये वॉल, बंचेस, लहान बुके, फ्लावरचे प्लांटचे बुशेस, आणि फ्लावर मध्ये आपल्याकडे हे रेलिंग मध्ये आहे, हे असं फ्लावरची रेलिंग, वेल आहे, क्रीपर्स आहे, मोठ्या प्रमाणे झाड आहे. 2 फूट मध्ये स्टार्ट आहे आणि 12-12 फूट मध्ये आपल्याकडे झाड आहे. तरी SA Flowers जे आहे ते 35 वर्ष पुराणा शॉप आहे हा मार्केटमध्ये. कुठलंही प्लांट आणि बंच तुम्ही बघितला ते नकली नाही दिसणार तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. म्हणून तुम्हाला आज हेच माहिती देणार आहे मी हा व्हिडिओच्या माध्यमावरून. 200 रुपये पासून आपल्याकडे झाड स्टार्ट होत आहे. 12 पानांचा बुश आहे 200 वरून आणि ते आता आता 12 फूटचं झाड घेतलं तरी तुम्हाला तसा त्याचा रेट असेल. तुम्ही आजचा व्हिडिओ पुन्हा बघा आणि जे आहे सर्व माहिती तुम्हाला भेटणार याचा. आपल्याकडे 170 व्हरायटी आहे प्लांट मध्ये. जे शक्य होणार ते मी तुम्हाला दाखवणार, नाहीच तर ते हे व्हिडिओ जे आहे ते 2 तासाची होणार. आपला PDF आहे ते तुम्हाला मध्ये पाठवणार, तुम्ही बघा तिथे. आता मी सर्वांची प्राइस तुम्हाला बोलतो. याला कमेलियन रोज इंग्लिश मध्ये बोलतं आणि कसं काय गुलाबाचं आहे हे 2850 आपला इकडे होलसेल आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
हे कसं रबर क्वालिटी मध्ये हे 3.5 फूट आहे असं आणि याला पॉट मध्ये लावलंच तरी 4 फूटची हाईट होणार.
किती फुटाचं आहे? किती फुटाचं आहे? ठीक आहे.
याच्यात कलर आहे, याच्यात साईज पण आहे. असं हे 3.5 फूटची हाईट मध्ये आहे, हे 4.5ची हाईट मध्ये आहे. तसंच ते चाफाचं आहे आपल्याकडे 5.5ची हाईट मध्ये. ते 5.5 फूटच्या हाईट मध्ये चाफा येणार तुम्हाला 3500 रुपये मध्ये. हे बोगनविलाचं झाड आहे, याची हाईट जी आहे 2.5 फूट आहे हा गमलामध्ये. आणि तुम्हाला वाढवायचं हाईट तरी तुम्ही तुमच्यावर आहे. पॉट गमला जसं मोठा असेल तरी मोठं हाईट होणार त्याची. आणि हे सर्व जे डिझाईन आहे हे FRP ची मटेरियल आहे, हे फायबर मटेरियल आहे. याच्यात कलर येणार, हे कलर बघू शकता तुम्ही. आणि याची किंमत आहे 3000 रुपये. याला एलिफंट लीव्स म्हणतं. याचं स्ट्रक्चर कसं आहे, हे रबर क्वालिटी आहे हे पण पूर्ण आणि वॉशेबल आहे. UV protected म्हणजे सूर्याचे किरण पडलं परत याच्यावर त्याला काहीच होणार नाही, तसंच तसंच राहणार. इंडोर मध्ये तुम्ही ठेवा, आउटडोर ठेवा, तुमच्यावर आहे. हाईट तुम्हाला वाढवायची, पॉट घ्यायचं, असं हाईट वाढणार याची. नॅचरल आहे.
आणि याची किंमत किती आहे?
हे तुम्हाला 2500 आहे. 2.5 फूटची हाईट आहे याची, 2.5 ते 3 फूट.
आणि याच्यासाठी आपण चांगली कुंडी पण दुसरी घेऊ शकतो.
हा, कुंडी पण आहे आपल्याकडे. कुंडी तुम्हाला बघायचं असेल तरी कुंडी पण तुम्हाला भेटेल इकडे. हे नॅचरल मध्ये बांबू आलंय, हे बघा त्याचं स्ट्रक्चर बघा. हे बॅम्बूचा, हे ओरिजिनल रबर मध्ये आलंय, रबर लीव्ह आहे, कापडची नाही. हे पूर्ण वॉशेबल आहे. 4 फूटची हाईट आहे याची. हाईट वाढवायची आहे तरी पॉट चेंज करा. सर्व वस्तू वॉशेबल आहे पूर्ण. हे तुम्हाला 3500 रुपये, 3500 रुपये होलसेल आहे. कसं त्याचं आपल्याकडे 2500 मध्ये पण आहे, 4 फीटच्या हाईट मध्ये 3000 पर्यंत पण आहे आणि 3500 मध्ये पण आहे. कसं आहे ना, त्याची व्हरायटी वेगळी वेगळी आहे. हे पण असं लांब बांबू आहे, हे सिंगल सिंगल बॅम्बू आहे, त्याला डिटॅचेबल बॅम्बू म्हणतात. हे फोल्डेबल आहे. तुमचा इव्हेंट झाला घराचा, ठेवायचं आहे तरी ते हे फोल्ड करून तुम्ही ठेवू शकता. हा क्वालिटी सुपिरियर आहे. हे सर्व फोल्डिंग होणार. अजून हे एक पार्ट आहे, अजून एक पार्ट, 4 पार्ट आहे त्याचं, ते फोल्ड करू शकता आणि इझी टू फिक्स आहे.
याची सिंगल बांबूची किंमत जी आहे ते होलसेलमध्ये 1150 आहे. हा 6 बांबू म्हणजे हे सिंगल 1150 ला. हे 6 पीस घ्यायचं तरी 6 पीस पण भेटेल तुम्हाला, सिंगल पाहिजे तरी सिंगल पण भेटेल.
आणि खूप सुंदर दिसतं ना हे.
नॅचरल आहे ना, आता लोकांची हे जास्त आवडते हे लोकांना. तसं पण तो पण बांबूचा होता आणि हे पण कसं का हे नॅचरल मध्ये आहे, पूर्ण नॅचरल ग्रीन आणि हायटेड आहे. 5 फीटची हाईट आहे. हे बघा, हे पण आहे एक वस्तू आपली बॉन्साय ट्री म्हणता याला. याची किंमत आहे 6500 रुपये. ऑनलाईनला भेटणार तुम्हाला. याची किंमत तुम्ही तिथे पण बघू शकता. आणि आपल्याकडे फक्त 6500 मध्ये 4 फूट आहे. आपल्याला हाईट वाढवायची तरी ते पॉट वर ठेवायचं. आता हे पण एक बोगनविलाची प्रकार आहे. याचा कलर बघा, डबल टोन मध्ये आहे. हे पण खूप चालत आहे. आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, भरपूर क्वांटिटी पण आहे याचं. तुम्हाला किती क्वांटिटी मध्ये पाहिजे ते तेवढी क्वांटिटी तुम्हाला भेटणार. याला पसरायचं, कसं पसरायचं हे व्हिडिओ मध्ये दाखवतो तुम्हाला. तुम्ही आलाच तरी, भेट दिलंच तरी पण तुम्हाला सर्व कसं करायचं ते करून दाखवणार. त्याची किंमत आहे 2500 रुपये. हे 4 फूटची हाईट आहे. 4 फूट मध्ये आहे, 5 फूट मध्ये आहे, 6 फूट, 10 फूट, जे साईज तुम्हाला हवे ते साईज तुम्हाला भेटणार इकडे. आता बघू शकता तुम्ही एवढी व्हरायटी आहे एवढी. हे 10 फूटचा आहे, 9 फूट आहे, 15 फूटचा आहे, हे सर्व पॅटर्न मध्ये आहे. हा आपला चाफाची व्हरायटी आहे. चाफामध्ये आपल्याकडे लहान आहे, मीडियम आहे, 5 फूटची हाईटचा आहे, 6 फूटची हाईट मध्ये आहे. 800 ला लहान चाफा भेटेल आपल्याकडे, 1500 ला मीडियम, 2500 ला थर्ड साईज आणि याच्यापेक्षा मोठा आहे 6.5 फूटचं ते 3500 रुपये. त्याला पण आपण पसरू शकतो. पूर्ण नॅचरल मध्ये चाफा, जसं चाफा ओरिजिनल मध्ये दिसत आहे तसंच आर्टिफिशियल मध्ये पण आहे. हे जे आहे बर्ड्स ऑफ पॅराडाईज याला म्हणतात. हे पण खूप विकत आहे. याचं पान असं येणार आणि याच्यात आतमध्ये 2 फ्लावर येणार, बर्ड्स ऑफ पॅराडाईज याला म्हणतात. हे पण आपल्याकडे आहे. हे तुम्हाला 3500 रुपये भेटेल. पूर्ण rubber quality, easy to wash, natural look मध्ये. पान बघून तुम्ही असं वाटणार तुम्हाला की तुम्ही चकित होणार की हे ओरिजिनल आहे की नकली आहे. अजून दाखवतो, याला क्रिस पाम म्हणतं. हे असं स्ट्रेट येत आहे. याची पण किंमत 2500 रुपये आहे होलसेलमध्ये. हे फायबर बॉडी मध्ये शेफलेर आहे, हे पण 2500 ला आहे. पूर्ण रबर मध्ये आहे. याच्यात ग्रीन पण येणार पूर्ण आणि हे रेजिगेटेड पण येणार, ग्रीन आणि व्हाईट मिक्स मध्ये. 2500 किंमत आहे याची. हे पण आहे आपल्याकडे, हे 500 मध्ये तुम्हाला भेटणार. हे 1000 रुपये आहे याची किंमत, 1000 1000 आणि हे 500 मध्ये 6-6 डिझाईन आहे याच्यात, 6 कलर याच्यात आहे, 6 कलर याच्यात आहे. आणि हाईट आहे याची 2.5 फूट. आणि कुंडी लावलं तरी 3-3.5 फूटची हाईट होणार. हे पण एक व्हरायटी आहे. हे याला चिकूचं पान पण म्हणतात, शेफलेरा इंग्लिश मध्ये बोलता याला. याचा डार्क आणि लाईट लीव्ह आहे. बॉल सारखा ओपन होणार. हे कसं बॉन्साई सारखं ओपन होणार. हे आपल्याला सर्व ओपन करायचं म्हणजे हे सर्व पसरायचं असं तरी असं बॉल शेप मध्ये ओपन होणार. तुम्ही आलाच तरी व्हिजिट मध्ये तरी तुम्हाला ओपन करून पूर्ण दाखवणार. त्याची किंमत आहे 3500 रुपये. आणि हा ड्रेसिना आहे, याचा 3 पॅटर्न येत आहे, कलर येत आहे ड्रेसिनामध्ये. हे तुम्हाला 2500 ला येणार, 3 पीसचा सेट आहे. हा बघा, याला मॉस ट्री म्हणतात. मॉस कसाला, याला असा मॉस वारलेला आहे याला आतमध्ये. आणि हे पान 36 लीव्स येत आहे याचा. त्याला आपल्याला असा पसरून ओपन करून लावायचं. हे पण खूप कॉर्पोरेट लाईन मध्ये घरात सर्व लोक घेऊन जात आहे. हे याची किंमत आहे 3500 आणि याची डिझाईन इकडे आहे. भरपूर पॅटर्न, वेगळी वेगळी पॅटर्न आहे. वॉटरमेलन लीव्स आहे, आलूचं पान आहे त्याचं, ते व्हेजिगेटेड मॉन्स्टेरा आहे आणि अजून 2-3 पॅटर्न आहे त्याच्यात. 3500 किंमत आहे याची. हा पण एक व्हरायटी आहे प्लांट मध्ये, मोठे पान येणार याच्यात, वॉटरमेलनची लीव्स आहे त्याचा सिमिलर ते पॅटर्न येणार हे सर्व त्याच्यात. मनी प्लांट, मॉन्स्टेरा, वॉटरमेलन, आलूचं पान, हे सर्व डिझाईन येणार याच्यात. हे बघा, आणि याची किंमत 2000 रुपये आहे. मनी प्लांटची डिझाईन आहे, मॉन्स्टेराची आहे याच्यात, मनी प्लांट आहे, वॉटरमेलन आणि आलूचं पण 5 पॅटर्न आहे त्याच्यात. हा दोन पण प्रकारचं प्लांट आहे. तर याला पण चिकूचं प्लांट बनतं, याला पण तसंच शेफलेरा म्हणतं, याला पण शेफलेरा. हा राऊंड लीव्स मध्ये येणार आणि हे असं लांब लीव्स मध्ये येणार, लॉंग मध्ये. हे दोघांची किंमत आहे 2500 रुपये. आणि सर्व वस्तू विदाउट पॉट येणार, फक्त प्लांट येणार. जे पॉट सकट आहे ते पॉट सकट येणार. हा पण व्हरायटी आपल्याकडे 65 मध्ये स्टार्ट आहे. स्टार्टिंग 65 पासून आपल्याला 100, 150, 200 पर्यंत आपल्याकडे बंचीज आहे. बंचीज म्हणजे हे असं बंच येणार. हे हिरवं मध्ये हे खूप चालत आहे. असं जिप्सो याला म्हणतात. हे जिप्सो भरपूर डेली यूज मध्ये जिप्सो लागत आहे. हे कसं मॅट आहे, हे पूर्ण 1 बाय 1 मीटरची मॅट आहे वॉल डेकोरेशन साठी. याच्यात पण आपल्याकडे 10-20 व्हरायटी आहे. अजून व्हरायटी आहे, तुम्हाला PDF मध्ये भेटणार. हे जे स्टँड आहे, हे स्टँड भेटणार तुम्हाला. 3 in 1 stand म्हणतात याला. हे पण आपल्याकडे आहे. राऊंड मध्ये आहे, कोनिकल आहे आणि फ्लॅट सरफेस मध्ये आहे. हे जे सेट आहे 3 पीसचे सेट येणार. हे असं एक येणार, हा एक येणार आणि अजून एक लहान हे साईज येणार. हे 3 पीसची सेट येणार, 3000 रुपयाची किंमत आहे याची. हे याला व्हर्टिकल मॅट म्हणतं. हे UV protective आहे आणि 1 बाय 1 मीटरची साईज आहे याची. आणि हे एक वस्तू पण आहे आपल्याकडे, याला जाली असं मार्केटमध्ये जाली बोलतं. हे असं पसरायचं तरी लांब होणार, 10-20 फूट लांब होणार. जेवढं आपल्याला पसरून लावायचं, जेवढी जागा आहे आपल्याकडे तसं आपण याला लाव. याच्यात पण डिझाईन येत आहे, 10-20 डिझाईन आहे याच्यात. हे 3500, 3000 रुपये आहे. हे असं बघू शकता तुम्ही, इकडे डिझाईन आहे व्हरायटी मध्ये त्याची, ते पण जाडीच आहे आणि लहान जाळी पण आहे आपल्याकडे. हे व्हर्टिकल मॅट म्हणजे हे 2 बाय 2 मध्ये पण आपल्याला भेटेल. याला पण तुम्ही कव्हर करू शकता, बघू शकता.
याची किंमत किती असते?
याच्यात पण हे 400 पर्यंत आहे आपल्याकडे, 350, 400, 500, डेन्सिटी आणि व्हॉल्यूम वर.
2 बाय 2.
आता हे लहान लहान प्लांट आहे, 200 रुपये मध्ये येणार तुम्हाला, म्हणजे 1200 रुपये ला 6, 2400 ला 2 डझन, 1 डझन. हे 36 पानांचं आहे, 36 मध्ये आहे आपल्याकडे. हे वस्तू 24 लिव्स मध्ये पण आहे, 36 लिव्स मध्ये पण आहे आणि 12 पानमध्ये पण आहे. हे 36 लिव्स आहे, याची किंमत आहे 850 रुपये आपल्याकडे होलसेल. हे जे आहे 12 पानांचं आहे, हे 200 ला आहे आणि जे 18 पानांचं आहे ते 600 ला आहे.
याची किंमत?
डेली याचा पॅटर्न चेंज होत आहे. वेलींमध्ये आपल्याकडे हे वेल आहे इम्पोर्टेड मध्ये, 9 फूट याची हाईट आहे. हे एक वेल तुम्हाला होलसेल मध्ये 350 रुपयाला भेटेल. त्याच्यात हे आयव्ही आहे, हे डार्क आयव्ही आहे, अंगूरचं पान आहे, 6 पॅटर्न आहे त्याच्यात. मनी प्लांट आहे, ब्राह्मी लीव्स आहे राऊंड मध्ये. हा याला क्रीपर म्हणतात. हे कसं का आपल्याला दाराला लावायचं आहे, याला असा पसरून लावतो. याचं प्रत्येक भरपूर व्हरायटी येत आहे याचं. त्याचं 150 पर्यंत स्टार्ट आहे. 350 बोगनविलाची क्रीपर येणार, अशी भरपूर व्हरायटी आहे. असं बंचीज आहे, हे ड्रेसिनाचा बंच आहे, याला इक्युलिप्टस म्हणतात. हे असं बंच आहे. याची फन्स आहे आपल्याकडे 250 मध्ये स्टार्ट आहे प्राइस याचं आणि 600-700 रुपये पर्यंत आहे आपल्याकडे बंच. होम डिलिव्हरी असं आपल्या लोकल टाउनचं असेल तरी ते बोर्जो आहे आणि we फास्टची जे आहे, असं तुम्ही 2-3 झाड घेतलं तरी तो तुम्हाला बोर्जो किंवा डिलिव्हरी पोर्टर आहे, we fast आहे याचाच देणार. आणि तुम्हाला लांब कुठे सुरत, अहमदाबाद, कोलकाता तर ते ट्रान्सपोर्टची सुविधा आहे. तर ट्रान्सपोर्टमध्ये आम्ही बारदान करून जे ट्रान्सपोर्टमध्ये पाठवणार तुम्हाला आणि जे LR आहे त्याचा LR तुम्हाला व्हॉट्सअप करणार. तुम्हाला एक झाड घ्यायचं तरी एक झाड घ्या तुम्ही, तुम्हाला एक डझन घ्यायचं तरी एक डझन भेटेल तुम्हाला. असं नाही की तुम्ही एक बोललं तरी ते एकच रिटेल लावणार, ते होलसेलच लावणार तुम्हाला. ऑनलाईन मध्ये पण आपलं झाड जात आहे. आपला नंबर घ्या, जे वस्तू आवडली तुम्हाला त्याच्यासाठी तुम्ही मार्क करून कॉल करून विचारा कितीचा आहे, काय क्वांटिटी असेल तुमच्या दारात तुम्हाला ते डिलिव्हर करून देणार. हे कसं आहे आता काय SA Flower, आता फ्लावरची मार्केट आहे, फ्लावरची पूर्ण मार्केट आहे हे क्रॉफर्ड मार्केट. इथे भरपूर शॉप आहे, पण आपला SA Flower मध्ये यायचा म्हणजे आपल्या इकडे तुम्हाला नकली नाही वाटणार. कुठलंही झाड, कुठलंही बंच तुम्ही बघितलं ते नकली नाही वाटणार तुम्हाला. क्वालिटी वस्तू आहे, रबर मध्ये आहे, लेटेक्स मटेरियल म्हणतात त्याला आणि इम्पोर्टेड आहे. हे सिंगापूर आणि दुबईचा माल आहे. या तुम्ही भेट द्या, जे आहे तुम्हाला तुमच्या मनात जे आवडलं ते घ्या. रिझनेबल प्राइस मध्ये आहे आपल्याकडे, क्वांटिटी पण तसंच आणि सिंगल पीस पण तुम्हाला भेटेल.
Let it go, make my body go. Take our bodies higher and higher.